करणाऱ्या ट्रकला आग लागल्याचा बनाव करून लाखो रुपयांचा माल हडप करण्याचा डाव देऊळगावराजा पोलिसांनी हाणून पाडलाय. जीवाची पर्वा न करता पोलिसांनी 18 लाख रुपयांच्या किमतीच्या कापूस गठाणीसह आरोपींना ताब्यात घेण्याची धाडसी आणि अतुलनीय कामगिरी केली आहे.
22 जून रोजी पियुष मोहन राठी, राहणार नांदुरा यांचे श्री सुपो कॉटस्पिन या जिनिंगमधून ट्रक क्रमांक MP 09 HF 9281 मध्ये रुईचे गाठी किंमत 18,40,409 रुपयांचा माल लोड करून बाबा ट्रान्सपोर्ट नांदुरा यांच्यामार्फत पाठवण्यात आला होता. 22 जूनच्या सकाळी 3 वाजण्याच्या सुमारास ट्रक शॉर्ट सर्किटमुळे जळाल्याचं ट्रक चालक मोहम्मद परवेज मोहम्मद अख्तर, राहणार मलकापूर यांनी पोलीस चौकी देऊळगावमध्ये तक्रार दिली होती. परंतु ट्रक शॉर्ट सर्किटमुळे जळाला कसा याची चौकशी करण्यात आली आणि कापसाच्या गठाणी वाहतूक करणाऱ्या ट्रकला आग लागल्याचा बनाव करून लाखो रुपयांचा माल हडप करण्याचा डाव असल्याचं तपास अधिकारी PSI Akhil Kazi यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी ही बाब ठाणेदार सारंग नवलकर यांच्या समोर मांडली. तर ठाणेदार यांनी तात्काळ पियुष राठी यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालकाला ताब्यात घेऊन विविध कलमांनुसार आरोपी मोहम्मद परवेज मोहम्मद अख्तर, मोहम्मद आसिफ अब्दुल रौफ, मोहम्मद जिक्रिया शेख सुपडू यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याविषयी अटक करण्यात आलेल्या आरोपींना माहिती विचारली असता बाबा ट्रान्सपोर्टचे मालक शेख असलम शेख बाबा यांनी अंजनगाव सुर्जी येथील जिनिंग मालकासोबत संगनमत करून ट्रकमधील चांगल्या रुईच्या गाठी काढून त्या गाडीत खराब रुईच्या गाठी लोड करून देऊळगाव राजा तालुक्यातील आळंद गणपती मंदिराजवळ फाट्यावर गणपती मंदिरासमोर ट्रक आणून जळाल्याचं तपासात समोर आल्यानं या माहितीनुसार पोलिसांनी तपास करून गुन्ह्यातील चांगल्या रुईच्या गाठीचा माल अखेर 22 दिवसांनंतर शोधून काढला आणि ट्रक क्रमांक HR 46 D 7400 मध्ये सहारणपूर, उत्तर प्रदेश येथे जात असल्याचं समजून आल्यानं या ट्रकवरील चालकाशी संपर्क साधून त्याला माहिती देऊन हा ट्रक जिल्हा कैथल हरियाणा येथील पोलीस स्टेशनला लावण्यात आलाय. रुईच्या गाठीचा लाखो रुपयांचा माल अदलाबदली करण्याचा गोरखधंदा काही महिन्यांपासून सुरू होता. अशा घटना बुलढाणा जिल्ह्यात घडल्या जात आहेत. एवढंच नव्हे तर रुईच्या गाठीचा चांगल्या मालाची अदलाबदली करून चोरी केली जात होती, तर खराब माल ट्रकमध्ये भरून ट्रक पेटून देण्याचं सराईतपणे गुन्हेगार करत होते. या गुन्ह्याचा अखेर 22 दिवसात छडा लावून गुन्हेगारांना अटक करून संपूर्ण 18 लाखाचा माल जप्त करून आणला. ही तालुक्यातील पहिलीच घटना आहे. या उल्लेखनीय कामगिरीमुळे पोलीस पथकाचं सर्वत्र अभिनंदन होतंय. या संदर्भात ठाणे सारंग नवलकर, PSI Akhiluddin Kazi, Piyush Rathi यांनी NTVला सखोल माहिती दिली आहे.
म्हणून आम्ही लगेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन देऊळगाव राजा येथे एक पथक तयार करून PSI गौरव सराफ व PSI Shaikh Kazi यांच्या नेतृत्वात पथक हे हरियाणा येथे माल जप्त करण्यासाठी व आरोपी अटक करण्यासाठी रवाना केले. आजच पोलीस स्टेशनला ते माल घेऊन पोलीस स्टेशनला परत आलेले आहेत. गुन्ह्यातील जो मुद्देमाल आहे जवळपास 100 कापसाच्या गठाने, जो की 18,40,440 रुपयाचा माल आहे, तो माल आज पोलीस स्टेशनला आणून आम्ही जप्त केलेला आहे. आतापर्यंत गुन्ह्यामध्ये जवळपास 3 आरोपींना अटक करण्यात आलेले आहे आणि बाकीचे आरोपी जे आहेत आणखी त्या आरोपींचा शोध घेऊन त्या आरोपींना आम्ही पुढील गुन्ह्याच्या पुढील तपासकामी आता अटक करण्याची आम्ही प्रयत्न करत आहे. जवळपास ह्या गुन्ह्यामध्ये जो आरोपितांनी संगनमत करून एक प्रकारे कट रचून ह्या गुन्ह्यात हा गुन्हा घडवून आणलेला आहे. त्यामुळे पोलीस स्टेशन देऊळगाव राजा येथे कलम 420, 406, 435, 427 आणि 120 ब चा गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा PSI Shaikh Kazi हे करत आहेत आणि बाकीचे जे आरोपी आहेत, उरलेले जे आरोपी आहेत त्यांना लगेच आम्ही पुढील काही काळामध्ये आम्ही अटक करून.
22/6/2017 रोजी रात्री अंदाजे 3 वाजता देऊळगमाई शिवारामध्ये देऊळगमाई ते देऊळगाव या रोडवर एक ट्रक जळाल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्वतः मी, माझ्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल बालोद आणि पोलीस कॉन्स्टेबल काकडे असा मेहरबान PI साहेब यांच्या आदेशाने आम्ही तिथे पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर आम्ही बारकाईने पाहणी केली असता ते विझवण्याचा प्रयत्न केला. विझवण्याचा प्रयत्न केल्यानंतरही त्यामध्ये आम्हाला असा थोडा निदर्शनास आला की बाय सदर जे कापसीचे गठान होते ते एक नंबर कापसीचे गठांच्या ऐवजी थर्ड क्लास जे गठान ते कापसीत भरून याला जाळण्यात आलेलं आहे असं निदर्शनास आले. नंतर मी PI साहेबांना सदरची माहिती दिली. PI साहेबांना त्यांना काय नाव जे तर त्यांच्याकडे जे फिर्यादी आला होता त्यांनी सांगितलं की शॉर्ट सर्किटने आमचा ट्रक जळालेला आहे. त्या अनुषंगाने साहेबांनी त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुम्हाला याची शहानिशा आम्ही करत नाही तोपर्यंत पंचनामा वगैरे देणार नाही. त्याप्रमाणे साहेबांनी काय नाव का जे तर आम्हाला आदेश दिले की बा तुम्ही बारकाईने त्याची शहानिशा करा आणि त्यानंतर काय खरं आहे खोटं आहे ते निदर्शनास आला. सकाळी मेहरबान तहसीलदार साहेब जाधव साहेब हे पण तिथे घटनास्थळी आले होते. त्यावेळी त्यांना मी स्वतः त्यांना माहिती दिली की सर हे जे त्यातली जे गठान आहे ते ओरिजिनल गठान नाही, त्यापैकी दुसरी कधीतरी गठान आहे आणि त्याने जे आहे तर हे गठान बदलून सदरचा ट्रक जाळलेला आहे. कारण की हे जर गठाने बदली नसते आणि जळालेला असता तर तेच गठाने याच्यात असतात.
त्याप्रमाणे साहेबांनाही माहिती दिली. साहेबांना क्या नाव जे आहे तर 3 किंवा 4 दिवसानंतर फिर्यादी जे आहे, ज्याची गठान होती, ते स्वतः आले, त्याने शहानिशा केली. त्यानंतर जे आहे तर सदर यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 153/17, 420, 461, 409, 120 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मी PI साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांचे नेहमी नेहमी मार्गदर्शन घेऊन आम्ही हे सदरचा तपास केला. तिन्ही आरोपींना जे ते ट्रक मालक, ट्रक जे एक मालक होता ते, त्यानंतर ड्रायव्हर आणि त्यानंतर ज्या दिवशी त्याने ट्रक लोड केला होता ते ड्रायव्हर यांना आम्ही ताब्यात घेऊन त्याचा PCR घेतला. बारकाईने तपास केला. तपासामध्ये काहीतरी मेहरबान PI साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सुराग मिळाले आणि त्यानंतर सदरचा तपास आम्ही पुढे सुरू करून आता या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. त्या पूर्ण जे आहे तर जे गेलेला माल होता 18,40,290 रुपयाचा माल जे होता ते त्यापैकी 100 गठानापैकी 97 गठाना आज रोजी आम्ही जे आहे तर इथे कॅनास्का आणलेली आहे. आमचे कॅनास्का जे आहे तर एक मेहरबान SP साहेब व ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम इथून सदर माल आणण्यासाठी पंजाबकडे रवाना केली होती. ते आज पोहोचलेली आहे. त्याने सर्व कॅनास्का जे आहेत आणि असा कॅनास्का जे आहे तर यामध्ये एक मोठं रॅकेट आहे. त्यामध्ये जे फेडरेशन जिनीवाले पण यामध्ये सहभागी झालेले आहे असं वाटते. त्याप्रमाणे आता पुढचा तपास करणं बाकी आहे. अजून काही आरोपी फरार आहे.
श्री सुपो कॉटस्पिन जिनिंग प्रेसिंग फैक्ट्री नांदुरा, ये नाम से बिजनेस स्टार्ट किया था इसी फर्स्ट ईयर में। फर्स्ट ईयर में ही अगर 18.5 लाख रुपए का अगर नुकसान बैठ जाता है तो नॉर्मल पर्सन जो है, नॉर्मल पीपल्स जो, उनको उतना बेयर करना मुश्किल हो जाता है। तो वो हिसाब से जो इन्वेस्टिगेशन की है नवलकर साहब ने, काजी साहब ने और पूरी की पूरी टीम ने, वो उनको काफ़ी अभिनंदन देना चाहता हूँ मैं। Best wishes, thank you so much कि आज उनके वजह से उस पूरी के पूरे माल की आज की डेट में रिकवरी हुई है। एक महीने के अंदर अंदर पूरा का पूरा माल जब्त करके आज पोजीशन में दिया है।
प्रतिनिधी सुषमा राऊत, NTV news Marathi, Deulgaon Raja, Buldhana.